शेतकऱ्यासाठी आमदार रोहितदादा पाटील यांचे तासगाव येथे एक दिवसीय उपोषण. यंदाच्या चालू वर्षी अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. याची दखल घेत तासगाव कवठे महांकाळचे युवा आमदार रोहितदादा पाटील यांनी शेतकऱ्यासाठी तासगाव तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून तहसीलदार अतुल पाटोळे यांना निवेदन दिले. यावेळी हणमंतप्पा देसाई, तासगाव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष विश्वास तात्या पाटील, सभापती युवराजदादा पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन पाटील, DK Patil, Sanjay Patil, Tajuddin Tamboli, तासगावचे माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील, अमोल नाना शिंदे, शहराध्यक्ष गजानन खुजट, सुभाषबापू धनवडे, पतंगबापू पाटील, प्राध्यापक बटू पवार, माजी नगराध्यक्ष बशीरभाई मोमीन, अमोल आबा पाटील, लालासाहेब पाटील, स्वप्नील जाधव, कवठे महांकाळ राष्ट्रवादीचे नेते बाळासाहेब पाटील, कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष यांच्यासह हजारो शेतकरी बांधव व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपोषणाला माजी मंत्री आमदार जयवंतराव पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील, युवक जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांच्यासह काँग्रेस, शिवसेना व सर्व मित्र पक्ष व सेवाभावी संस्थांनी पाठिंबा दिला आहे. राहुल कांबळे, तासगाव प्रतिनिधी, STAR NEWS SOLAPUR. Rahul Kamble, Tasgaon प्रतिनिधी, STAR NEWS SOLAPUR.
आज आम्ही सर्व शेतकरी एकत्र बसलेलो आहे, शासनाला जाब विचारण्यासाठी बसलेलो आहे आणि येत्या काळामध्ये ग्राउंडवरून जे निकष जात आहेत ते निकष लक्षात घेऊन योग्य पद्धतीचे निष्कर्ष हे सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळावेत ही भूमिका घेऊन आम्ही बसलेलो आहे.
नाही, पण शेतकरी टाहो फोडतोय, पूरग्रस्त अजून पाण्यात आहेत, काही कुटुंब बुडालेले आहेत, पण सरकारकडून याबाबतचे अजून ठाम निर्णय घेण्यात येत नाहीये. नेमकं
उलट मला तर आत्ता असं कळालं की पूरग्रस्त भागातल्या लोकांना मदत करण्यासाठी शासनानं एक निर्णय असा घेतला आहे की प्रतिटन ऊसाचं जे बिल प्रत्येक कारखान्याच्या माध्यमातून निघणार आहे, प्रतिटन 15 रुपये कापण्याचं, मग त्यातलं 5 रुपये हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आणि 10 रुपये हे पूरग्रस्तांसाठी कपात करण्याचं ठरवलेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांना मदत द्या म्हणून इथं टाहो पडतोय. आम्ही सर्वसामान्यांना कुठेतरी पुन्हा पत निर्माण करण्याची संधी द्या म्हणून टाहो पडतोय आणि शासन शेतकऱ्यांनाच मदत पुन्हा द्यायसाठी शेतकऱ्यांच्याच खिशातनं, म्हणजे एका खिशातून पैसे काढायचे आणि दुसऱ्या खिशात ठेवायचे आणि आमचं समाधान करायचं, हा जर डाव शासनाचा असेल तर या डावाला सर्वसामान्य जनता उलथून लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.